हाय, meri jurny चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर आपण आज टॉपिकवर कोणत्या बोलणार आहोत, तर आपण व्यवसायाशी निगडीत घर बसल्या आपण काय करू शकतो त्या त्या टॉपिकवर आपण बोलणार आहोत. मी मी सहज सहज तुम्हाला सांगायचं, मार्केटमध्ये एक दिवस गेले तर ते एक आजीबाई होत्या. त्या आजीबाई तुम्हाला सांगायचं जवळजवळ नाही म्हटलं तर साठ सत्तर वर्ष, साठ साठ पासष्ट पासष्टच्या वरतीच असेल त्यांचं एज. तर तुम्हाला सांगायचं त्या असं प्रत्येक टप्प्याटप्प्यानुसार सण येतात ना, त्या सीझन बाय सीझन म्हणजे असं डोकं लढवून, त्या शिकलेल्या नाहीत तरी पण डोकं लढवून व्यवसाय करतात. म्हणजे बघा असं की दिवाळीला वगैरे आपण कसं नेलपेंट वगैरे आपल्याला ऑल लागतं, तसं स्टेशनरी साहित्य. नंतर तुम्हाला सांगायचं ह्याला उन्हाळ्यात कुठलं कुठलं असं सीझन बाय सीझन काय काय म्हणजे रांगोळी ऑल, म्हणजे तुम्हाला सांगायचं मार्केटमध्ये ज्या सणाला जे लागतं ते सगळं त्यांच्याकडं अवायलेबल असतं. म्हणजे आता बघा वटपौर्णिमेच्या वेळेस कसं ते बांगड्या काय काय लागतं ते तसं, म्हणजे ऑल कुठल्याही सणाला काय लागतं ते त्यांच्याकडं अवायलेबल असं असतं. आणि त्यातून त्या तुम्हाला सांगायचं म्हणजे असं आपल्या उदरनिर्वाहासाठी प्रयत्न करत राहतात. मग तुम्हाला सांगायचं त्या मला त्या सांगत होत्या सुरुवातीला सुरुवातीला म्हटल्या माझ्याकडे ज्यावेळेस भांडवल नव्हतं ना त्यावेळेस म्हटल्या मी शाळेच्या बाहेर म्हणजे चॉकलेट वगैरे असं मी माझ्याकडे विकायला ठेवायची. चॉकलेटं म्हणजे चिंचेचे प्रकार भरपूर असे काय काय खाऊचे प्रकार, पेन, वह्या, पेन्सिल असं. आणि तेव्हासुद्धा म्हटली मला दिवसाला नाही म्हटलं तर शंभरभर रुपये भेटत होते. मग शंभर रुपये पण महिन्याचे तीन हजार रुपये झाले. काहीच न कमवण्यापेक्षा तुम्हाला सांगायचं ते तरी बरं. तर आपणही तुम्हाला सांगायचं घर बसल्या पार्लर, आता बघा बायका म्हणतात आम्ही मराठ्याच आहे, तर तुम्हाला सांगायचं मलाही बायका भरपूर वेळा म्हटल्या की म्हणजे तू हा व्यवसाय का निवडलास, काय अडचण आहे, आज जग कुठल्या कुठं गेलं आहे, प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला सांगायचं प्रत्येक गोष्ट आपल्याला आलीच पाहिजे. आपण नाही का पार्लरमध्ये गेल्यावर महिन्याला क्लीनअप फेशियल वगैरे असं केलं तर आपले महिन्याला पैसे जाणार ना, तर तुम्हाला सांगायचं ते आपले तेवढेच पैसे वाचतात. आणि आपणही तुम्हाला सांगायचं आपल्याकडे एक कलाकौशल्य असतं ते पण आपल्याला तुम्हाला सांगायचं आपल्यातलं आपल्याला माहीत होतं. दुसरी गोष्ट म्हणजे हा आपण हंगामी म्हणजे आता आता समजा दिवाळी आली तर दिवाळीला लाडू, चिवडा, चकली ऑल सगळ्या पदार्थांचं आपण तुम्हाला सांगायचं जितक्या ऑर्डर येतील त्यात तुम्हाला सांगायचं आपण भरपूर पैसा कमवू शकतो. आम्ही एका सीझनला तुम्हाला सांगायचं मी आणि माझ्या मैत्रिणीनं ज्या ज्या वेळेस ऑर्डर घेतल्या होत्या सगळं भागवून आम्हाला दोघींना पंचवीस पंचवीस हजार रुपये आम्हाला शिल्लक राहिले होते.
तर तुम्हाला सांगायचं करण्यासारखं भरपूर आहे, करत राहा. पंचवीस हजार तर आपल्याला बघा लेडीजला असं साहित्य कोण आणून देतं का? एकच सीझन आम्ही करून बघितलेला होता, भरपूर प्रॉफिट आम्हाला भेटला होता. मग त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं उन्हाळ्यात कुरडया, भा पापड, भातोड्या, माझ्या चॅनलला ऑल मी तुम्हाला सांगायचं ते सगळे व्हिडिओ सोडलेत बघा, म्हणजे लेडीज करू शकतात असे. त्याच्यानंतर आपण घर बसल्या कमीत कमी बारावीच्या पुढे जर शिकलो असू तर पहिली ते चौथीपर्यंत इतका पण काय अभ्यास लोड नसतो, तो चौथीपर्यंतचे क्लासेस आपण घेऊ शकतो. आता तुम्हाला सांगायचं बायका फिटनेससाठी कितीतरी पैसा खर्च करतात, तर फिटनेससाठी तुम्ही तुम्हाला सांगायचं आपण झुंबा वगैरे क्लासेस घरी घेऊ शकतो. मग आता हजार हजार रुपये जर तुम्हाला सांगायचं आपण फी ह्याला भरत असू फिटनेससाठी त्या ह्याला जिमला वगैरे, तर बायकांनी आपल्याला दोनशे तीनशे रुपये कुणीही सहज सहज देऊ शकतो. दहा बायकांचा जर आपण ग्रुप केला तर तीन हजार रुपये होतात, वीस बायकांचा ग्रुप केला तर जवळजवळ सहा हजार रुपये होतात. तर तुम्हाला सांगायचं दोनशे तीनशे रुपये जर आपण घेऊन झुंबा वगैरे क्लास, आपलाही व्यायाम होतो, आपलीही फिटनेस शरीराची व्यवस्थित राहते आणि तुम्हाला सांगायचं इतरांचंही व्यवस्थित शरीर चालतं. फिटनेसला आजकाल भरपूर महत्त्व आहे. जितकं वेट कमी, जितकं शरीराची काळजी घ्याल तितकी दुखणी कमी, हे तर आपणाला माहिती आहे. त्यामुळं तुम्हाला सांगायचं असा कुठलंही काहीही काम करा की तुम्हाला सांगायचं मार्केटमध्ये तुम्हाला सांगायचं आपण असं आपली ब्रँड ही झाली पाहिजे. म्हणजे जे आपल्याला ज्या तुम्हाला सांगते क म्हणजे मी तर म्हणेन जे आपल्याला तुम्हाला सांगते नावं वगैरे ठेवतात ना, त्यांनी स्वतःची ओळख करून दाखवावी, त्यांनी आपलं मार्केटमध्ये नाव आणून दाखवावं, मी तर ह्या मताचे. नाहीतर मग दुसऱ्यांना नावच ठेवायचे नाहीत ना. तर तुम्हाला सांगायचं नंतर आपण आता बघा गारमेंटमध्ये ब्लाऊज वगैरे शिवतात, तर आपण एका एका ब्लाऊजला पाचशे पाचशे हजार हजार रुपये शिलाई वगैरे देतो. तर तुम्हाला सांगायचं मग ते आपण डायरेक्टली त्यांच्याकडून घेतले तर आम्हाला आपल्याला स्वस्तमध्ये भेटतात. नाही म्हटलं तर पुढे जर ब्लाऊज दोनशे सव्वा दोनशेला जर जात असेल तर एकशे वीस एकशे तीसपर्यंत आपल्याला तो ब्लाऊज मिळतो, दुप्पट प्रॉफिट होतो. त्यामुळं तुम्हाला सांगायचं आपण काय अडचण आहे, एखादं तुम्हाला सांगा एखाद्या ठिकाणी आपण बसलो, लाजायचं लपायचं काय आहे, तेव्हा आपल्याला पोटापाण्यासाठी काही ना काहीतरी कमावंच लागतं. तर तुम्हाला सांगायचं त्यावेळेस आपण असे रेडीमेड ब्लाऊज किंवा आपण मो घर बसल्या मोबाईलला आपण स्टेटस लावायचं, ऑल ग्रुपला सेंड करायचं, तर तुम्हाला सांगायचं त्यातूनही आपल्याला भरपूर प्रॉफिट. नाही म्हटलं तर माझी एक फ्रेंड ब्लाऊज विकती, भरपूर ठिकाणी तुम्हाला सांगायचं ती बसून बसून विकती, तर तुम्हाला सांगायचं दिवसाला तिला नाही म्हटलं तर हजार बाराशे रुपये भेटतात. बारा ब्लाऊज जरी विकले किंवा सहा जरी ब्लाऊज विकले तर सहाशे रुपये भेटतात. काय अडचण आहे, करा स्वतः. तुम्हाला सांग प्रयत्न केला ना तर तुम्हाला सांग आयती भाकरी कधीच आपल्या ताटात येत नाही. आपण पण स्वयंपाक करायला किचनजवळ गेलो तरच आपल्याला जेवण भेटतं ना.
असंच बघा, आपण एका दिवस आजारी पडलो तर तुम्हाला सांगायचं कोणीही आपल्याला आयतं आणून देत नाही. त्यामुळे प्रयत्न केल्यावर सगळं होत राहतं. त्याच्यानंतर टिफिन सर्व्हिस आहे. टिफिन सर्व्हिसमध्ये पण भरपूर म्हणजे कितीतरी महिलांनी टिफिन सर्व्हिस करून मोठी मोठी तुम्हाला सांगा शेती वगैरे जमिनी असं घेतलेले आहेत. नंतर तुम्हाला सांगायचं पोरींची लग्न वगैरे कितीतरी मी उदाहरणं बघते. टिफिन सर्व्हिसमध्ये पण भरपूर फायदा आहे. आपल्याला ज्यावेळेस म्हणजे भाज्या वगैरे भरपूर महाग होतात ना, त्यावेळेस जरा वेळेस म्हणजे आपल्याला चणचण बसते. पण प्रत्येक सीझनमध्ये आपल्याला तुम्हाला सांगते हा हाय लेवलचाच बिझनेस चालेल असं नसतं. कधी हा अपडाऊन चालतं, त्यावेळेस आपण त्या त्यावेळेस समजून घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही जर मेहंदी शिकला, मेहंदीला असं किती सात आठशे रुपये तुम्हाला सांगा आमच्याकडं फी आहे. तर मेहंदीचा तुम्हाला सांगते एक जरी तुम्ही एखादं जर कस्टमर घेतलं तर तुम्हाला दोन हजार रुपये तर सहज सहज मिळतात, नाहीतर दीड हजार रुपये तर सहज मिळतात गावभागात. मग सिटीत मला नाही माहिती की किती भेटतात, पण आमच्या इकडे तर तुम्हाला सांगायचं गावभागात दीड हजार रुपये तर भेटतात. त्यामुळं आपल्याला जे जमतं ते करत राहायचं. करत राहिल्यावर आपल्याला थोडं थोडं आता त्या तुम्हाला सांगते आपल्याला जर मेहंदीची एका हे ही जी ऑर्डरचे पंधराशे रुपये, जर पाचशे रुपये आपल्या घरातल्यांना खर्च केले, हजार रुपये तर आपण शिल्लक ठेवू शकतो. आपण कमवायला लागलो, दररोज जर आपल्याला इन्कम यायला लागला तर तुम्हाला सांगायचं त्यातनं काही ना काही तर बचत होत राहणार आणि आपली स्वप्न पूर्ण होत राहणार. त्यामुळे करत राहा, आयडिया लढवत राहा. डोकं तुम्हाला सांगते, डोक्यात आपल्या काय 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 असतं ना ते आपल्याला बाहेर काढायचं आणि तुम्हाला सांगायचं ती कामाला लावायचं. डोक्याचा आणि मेंदूचा जर वापर केला तर तो माणूस उपाशी कधीच मरत नाही. आणि तुम्हाला एक सांगू का, ती कुठली तर म्हण आहे की म्हणजे शेतात काय पिकतं आणि मार्केटमध्ये काय विकतं हे ज्याला ज्ञान अवगत आहे तो माणूस उपाशी मरूच शकत नाही. का तर ज्यावेळेस शेतात पिकतं तेव्हा ते स्वस्त असतं आणि ज्यावेळेस तुम्हाला सांगायचं शेतीत तो हंगाम तो ते पीक त्यावेळेस नसतं, म्हणजे गहू ज्वारीचं असतं तेव्हा ते स्वस्त असतं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं एरेवारी ज्यावेळेस ते पीक शेतात नसतं म्हणजे निघलेलं असतं, त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं ते पीक म्हणजे गहू वगैरे कितीतरी महाग होतात बघा. आता आमच्यात तुम्हाला सांगते सिटीत आम्हाला अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस रुपयानं गहू भेटतो आणि गावी नाही म्हटलं तर आपल्याला पंचवीस रुपयानं तर गहू भेटतो. आता एका केत बघा आमच्याकडून कडून ऑर्डरी वगैरे नेतात, म्हणजे कुरड्या भातुड्या, तर तुम्हाला सांगायचं त्या असं दहा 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 रुपयाची पॅकिंग करतात. कुरवड्याची दहा रुपयाचं म्हणजे डाळींचं दहा रुपये असं करत करत तुम्हाला सांगते त्या त्यांचा उदरनिर्वाह करतात. मग तुम्ही मला सांगा, करण्यासारखं भरपूर असताना का असं हिरमुसून बसायचं? करत राहायचं, भरपूर यश येतं. आणि मी मी तुम्हाला सांगते आत्मविश्वासानं की तुम्ही काहीही करा, त्यात भरपूर यश आहे. आणि माझ्याकडच्या आयडिया मी तुम्हाला अशाच देत राहीन. त्यामुळं मा माझे जर विचार आवडले असतील तर माझ्या चॅनलला सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.